मार्गदर्शन करावे.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे सहकारी आणि राज्याचे I T minister आणि एशियन Cricket काउन्सिलचे बोर्ड मेंबर आशिष शेलारजी, आमचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेजी, स्टार्स ऑफ the day ज्यांना आपण म्हणू अशा स्मृती मानधना, जिमिमा रॉड्रिग्स, राधा यादव, अमोल मुजुमदार आणि सोबतच आविष्कार साळवी, अनिरुद्ध देशपांडे, ममता शिरसुल्ला, पूर्वा काटे, मारूफ फजानदार, या ठिकाणी उपस्थित आमचे Mumbai Cricket असोसिएशनचे अजिंक्य नाईक, डायना मॅम या ठिकाणी उपस्थित आहेत, अपर्णा गंभीरराव, मिहीर उपाध्याय, आमचे संजय खंदारे, शीतल तेली, सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर. खरोखर आज आम्हालाही अतिशय आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे की महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud. पूर्ण भारताची नजर ही अंतिम मॅचकडे लागलेली होती. खरं म्हणजे जेमीचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे की सेमीफायनलमध्ये ज्या प्रकारे तिने ती मॅच साल्वेज करत एक प्रकारे जी काही तिची एक सेंचुरी होती, तिची इनिंग होती, मला असं वाटतं की त्यामुळे फायनल आपल्याला पाहायला मिळाली आणि अर्थातच फायनलमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा परफॉर्मन्स आपण सगळ्यांनी दिला. खरं म्हणजे तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी साऊथ आफ्रिकन ओपनर शंभरच्या जवळपास पोचत होती त्यावेळेस अर्धा तास मी निराश होऊन बंद केला होता टी व्ही की आता बहुतेक हे काही जमत नाही आहे, पण नंतर लावल्यानंतर चित्र बदललेलं होतं आणि त्यानंतर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं.